तुमच्या आमच्या रक्तामध्ये गुलामी आहे. अरे ही 5-50 घराणी आहेत महाराष्ट्रामध्ये आणि तुम्ही आम्ही माणसं त्यांना तुम्ही नेतृत्व मानलं. ज्या शरदचंद्रजी पवारांना महाराष्ट्राचा नेता मानलं, अरे तो सुद्धा माणूस पुढे येऊन बोलला नाही. जाधव साहेब, वकील साहेब, ज्या पवार साहेबांनी मंडल यात्रा काढली, अरे मंडल म्हणजे कोण? मंडल म्हणजे सोशल जस्टिस. मंडल आयोग लागू झाला, वॉटरशेड मुवमेंट सुरू झाली, ओबीसींच्या जीवनामध्ये परिवर्तनाचं पर्व सुरू झालं. 1994 नंतर कुठेतरी सभापती व्हायला लागला, कुठेतरी एखाद्या शहराचा महापौर व्हायला लागला, कुठेतरी एखाद्या शहरामध्ये नगरसेवक व्हायला लागला आणि यांच्या पोटामध्ये पोटदुखी सुरू झाली. कारण 15-20% SC ST आणि हे 27% आणि अर्धे झाले आरक्षित. म्हणून गावगाड्यातल्या 18 पगड जातीच्या लोकांना माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे, रिझर्वेशन हे बोगस कुणबीकरणाद्वारे मिळत नाही. मुख्यमंत्री महोदय, एका ॲफिडेव्हिटद्वारे कुणाला जात बदलता येत नाही. ते संविधानाला मान्य नाही, ते सर्वोच्च न्यायालयाला मान्य नाही, ते राज्य मागासवर्ग आयोगाला मान्य नाही, राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाला मान्य नाही. त्याच्या विरोधामध्ये निकाल आलेले आहेत. अरे जातीवरचं आरक्षण मिळायला त्या त्या जातीमध्ये जन्माला यावं लागतं, यावं लागतं की नाही? अरे मनोज जरांगे, तू बलुत्यामध्ये जन्माला आलास, आलुत्यामध्ये जन्माला आलास, भटक्यामधल्या कुठल्या जातीमध्ये जन्माला आलास आणि तुमच्यावर गरिबी आली म्हणून आता आमच्या भटक्यामधला कुडमुड्या जोशी आहे जाधव साहेब, आहे की नाही? एक नंदी बैलवाला, हातामध्ये चौंडक, सकाळी उठतो, उचल पाल, पुढच्या गावाला चाल. तुमच्यामध्ये गरिबी आली म्हणून तुम्ही नंदीबैल घेतला, तुमच्यामध्ये गरिबी आली म्हणून इस्त्रीचं दुकान चालू केलं, तुमच्यामध्ये गरिबी आली तुम्ही एखादं सलून काढलं, काढलं का सलून यांनी? मी पाटील. आता एक गाणं आलंय बघा, काल परवा एक बाईनं खूप छान गाणं बनलंय माता भगिनीनं, सगळ्यालाच ओबीसी होयाच, आता सांगा पाटील कुणाला म्हणायचं? बघा ते गाणं युट्यूबला टाका, अरे काय भन्नाट व्हायरल झालंय. सगळ्याला ओबीसी काय काय मला आठवण नाही, सगळ्याला ओबीसी होयाच, सांगा पाटील कुणाला म्हणायचं?
कुळवाडी भूषण, ज्यांनी कुणब्याचा संदर्भ घेऊन ओबीसी मध्ये घुसतायत ना, कोण होता कुणबी? कोण होता कुणबी? अरे कुणब्याचा बेअर्थ घेतला तुम्ही. अरे दुसऱ्याच्या वतनदाराच्या शेतावरती जाऊन कुणबावा करणं, खोतीनं शेती करणं, शेतमजूर काम करणं, त्याला कुळ म्हणलं जायचं. कुळ. पाटलाच्या शेतीवर कुळ आलेत बरं का. कुळवाडी कोकणामधला शब्द आहे तो. छत्रपती शिवाजी महाराजांना काय म्हटलं गेलं? कुळवाडी भूषण. कोण कुळ? वतनदाराच्या शेतावरती जी कुळाची वाडी निर्माण झाली, जी कुणब्याची वाडी झाली, ज्याच्या बाबतीमध्ये सामाजिक दुजाभाव झाला, ज्या कुणब्याच्या भगिनीला घोळदार साडी नेसायला आजही परवानगी नाही, ज्या कुणबी लंगोटीवरती वतनदाराच्या शेतीवरती राबला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्वातंत्र्यपूर्व कालखंडामध्ये मजूर पक्ष होता आणि त्या मजूर पक्षातर्फे बाबासाहेबांनी हे खोती रद्द झाली पाहिजे म्हणून मोर्चा काढला होता आणि कुळाच्या नावावर शेती झाली पाहिजे म्हणून मोर्चा काढला होता आणि बाबासाहेबांना तो कुणबी अपेक्षित होता. जाधव साहेब, अरे तुम्ही 10 एकर शेती, आई बाप बहीण भाऊ चुलता पुतण्या सगळीजण सकाळी शेतात जाताय, राबताय, पुन्हा घरी येताय. तुमच्या बाबतीमध्ये कसा सामाजिक दुजाभाव झाला? स्वतःचं शेत स्वतः कसणं, स्वतःच्या रानामध्ये बागायती करणं, ह्याच्यामध्ये काय सामाजिक दुजाभाव झाला असेल बरं? ज्या कुणब्यांच्या बाबतीमध्ये दुजाभाव झाला तो कोकणातला कुणबी आहे, जो कुळ आहे, ज्याची कुळाची वाडी होती. अरे त्या 18 पगड जातीच्या माणसाने छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य निर्माण व्हावं म्हणून जीवाची कुर्बानी दिली. जीवा महाले, शिवा काशीद, हिरोजी इंदलकर, तानाजी मालुसरे, मदारी मेहतर, मुरारबाजी, किती लोकांची नावं घ्यायची? बरोबर आहे का चुकीचं आहे? शिवाजी महाराजांना सगळ्यात जास्त लढाया त्यांच्या पै पाहुण्याबरोबर लढाव्या लागल्या आणि आम्ही मात्र 18 पगड जातीच्या माणसांनी, बलुतेदारांनी, आलुतेदारांनी, बहिर्जी नाईक काय म्हणलं जरांगे, कमी लायकीच्या माणसाच्या हाताखाली आम्हाला काम कर. अरे जरांगेला कळत नाही समजू शकतो ना, जरांगेला तेवढं शिक्षण नाही हे समजू शकतो ना, पण आता मराठी साहित्य संमेलनाचा अध्यक्ष आहे जाधव साहेब, आव्हाड साहेब, जो आता मराठी साहित्य संमेलनाचा अध्यक्ष कोण आहे आत्ताचा? विश्वास पाटील, लेखक, प्रशासकीय अधिकारी.
आ विश्वास पाटील नाही, ह्यो लेखक, झाडाझडतीकार, पानिपतकार विश्वास पाटील काय बोलला माहितीये का? माझ्याकडे जर कुणबीचा दाखला असता तर मी लय मोठ्या पदावर गेलो असतो म्हणला. ओ बरोबर आहे का वकील साहेब? लायकी नसलेल्याच्या हाताखाली मी काम केलंय म्हणला. कोण बोलला? अरे जरांगे म्हणला, आम्ही समजून घेतलं, त्याचं शिक्षण कमी आहे, गावातलं आहे, पण विश्वास पाटील असं बोलतो. आणि तोच विश्वास पाटील परत मराठी साहित्य संमेलनाचा अध्यक्ष. बहिष्कार घातला पाहिजे महाराष्ट्रानं. महाराष्ट्रातला ओबीसीनी, 18 पगड जातींनी, दीनदलितांनी, गोरगरिबांनी आरक्षण पॉलिसीचं, आरक्षण धोरणाची चेष्टा करणारा हा विश्वास पाटील राजकारणात गेलं. विखे पाटील, पवार प्रशासनात गेला, विश्वास पाटील. अरे काय चाललंय तुमचं? आम्ही या महाराष्ट्रामध्ये जन्म घेतला नाही, आम्ही काय इथले नागरिक नाही आहोत? मग आम्ही काय वेगळा देश मागायचं का? वेगळा देश मागायचा का आपण? न्याय नाही मिळाला. आणि देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही आमच्या हक्क अधिकाराचं जर संरक्षण करू शकत नसाल, आम्हाला प्रत्येक गोष्ट वकील साहेब आम्हाला कोर्टात जाऊन मागावी लागत असेल, तुम्ही काय कामाचे? प्रत्येक वेळी राजकारण. काल परवा डॉक्टर संपदा मुंडे बिचारी गेले, मंत्री, महिला आयोगाच्या अध्यक्ष, बेजबाबदार वक्तव्य. अरे एक गोरगरिबाची लेक, एक ऊसतोड मजुराची लेक MBBS होताना त्या केज तालुक्यामधल्या एका खेड्यागावातली लेक ज्यावेळी MBBS होते आणि फलटण सारख्या शहरात डॉक्टर म्हणून काम करते, अरे तिच्या आई वडिलांनी काय कष्ट केला असेल. आणि ही बेजबाबदार माणसं काय बोलायला लागली? अरे पोरगी जीवानी गेली आणि तुम्ही म्हणताय असं झालं तसं झालं तसं झालं. महाराष्ट्रामधल्या 18 पगड जातीच्या महाराष्ट्रातल्या ज्याची ज्याची लेक घर सोडून शहराच्या ठिकाणी शिकते त्या पालकांच्या मनामध्ये आज चिंता आहे, टेन्शन आहे. माझी लेक शिकायला कुठल्या तरी शहरात आहे, तिचं काय? आणि तुम्ही बेजबाबदार वक्तव्य करता. कोण निंबाळकर नावाचा माणूस? अरे ऊसतोड मजुराच्या मुकदमांच्या मुंडीवरती पाय देणारा निंबाळकर, त्याला तुम्ही क्लीन चिट देताय. 200-250 केसेस आहेत त्या माणसावर. 10 लाख मजूर आहेत ससाने साहेब, ऊसतोड मजुरांची संख्या 10 लाख आहे. गोपीनाथराव मुंडे गेल्यानंतर त्यांना वाली महाराष्ट्रात कोणी उरलेला नाही. मुकादम असो, ऊसतोड मजूर असो, ट्रॅक्टर मालक असो, ट्रक मालक असो, उचलून आणायचा, मुंडीवर पाय द्यायचा. त्याला किडनॅपिंगची केस नाही वकील साहेब, तो माणूस म्हणून त्याला जगवलं जात नाही. महाराष्ट्रातले कुठलेही कायदे त्याला लागू होत नाहीत. तो मेला काय, जगला काय, त्याचं अपहरण केलं काय, त्याचा ट्रॅक्टर आणून ठेवला काय, त्याच्या माता भगिनीचं काय काय होतंय, 10 लाख मजुरांना या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये कुठलेही हक्क अधिकार उरलेले नाहीत. हे कायद्याचं राज्य आहे आणि तुम्ही आम्ही काय करतो? बाबासाहेब बोलले होते, ज्या घरातली महिला चाऱ्याच्या आणि सरपणाच्या शोधात डोंगराच्या कुशीला जाते ते घर कधीही सुधारलेलं असू शकत नाही. आणि तुमच्या आमच्या माता भगिनी काय करतात याचा तुम्हाला आम्हाला विचार करावा लागेल. कारखानदाराला द्या मत, वतनदाराला द्या मत, विखे पाटलाला द्या मत. अरे काय पडलंय तुमच्या आरक्षणाचं त्यांना?